नमस्कार, नाडी मराठी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये मी संजय तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण एक वेगळा विषय घेणार आहे आणि तो विषय आहे की प्रत्येकाच्या जीवनात व्यवसाय आणि शिक्षण अतिशय महत्त्वाचं असतं. त्याविषयीचा आजचा जो काही मी तुमच्यासमोर चार्ट तयार केला आहे तो चार्ट तशा प्रकारचा आहे, ती पत्रिका तशा प्रकारची आहे की जेणेकरून आपण व्यवसाय कशा पद्धतीचा केला पाहिजे, व्यवसाय आपल्याला लाभदायक आहे, व्यवसायात काय बदल केल्यानंतर चढ किंवा उतार होतात, या गोष्टीचा आपण बारकाईनं इथं अभ्यास करणार आहे. ही पत्रिका मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं जशी समजून सांगतो तशी जर पत्रिका कोणाची असेल तर तुम्ही स्वतः ती पत्रिका बघू शकता आणि जे मी काही तुम्हाला सांगतोय तशा तशा प्रकारचं तुम्हाला अनुभव आलेले असतील तर ते तुम्ही बघू शकता तुमच्या पत्रिकेद्वारे. चला तर मग आज सुरुवात करूया आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाला. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे शिक्षण आणि व्यवसाय. आपला व्यवसाय आपण कसा बघायचा. पत्रिकेमध्ये जे ग्रह असतात त्या ग्रहांची युती झालेली असते, ते काही ग्रह एकत्रित बसलेले असतात, काही ट्रायंगलमध्ये असतात, काही सपोर्टला असतात, काही मुवमेंटला असतात, काही हिस्ट्रिकली असतात, म्हणजे इतिहासात हिस्ट्री असते काही प्लॅनेटची. अशा पद्धतीने ती पत्रिका विस्तारित झालेली असते आणि पत्रिकेमध्ये जे प्लॅनेट बसलेले असतात त्या प्लॅनेट डिग्री वाईज बसलेले असतात, त्यांची घरं असतात, त्या घराचा स्वामी कोण असतो किंवा जे प्लॅनेट एकत्रित बसलेले आहेत त्या प्लॅनेटचं कारकत्व काय, म्हणजे ते प्लॅनेट नक्की काय करतात, कुठल्या गोष्टीशी संबंध असतो त्या प्लॅनेटचा, हे आपण बघूया. त्यासाठी आजची जी पत्रिका आहे ती व्यवसायासंदर्भात आहे. आपण व्यवसायासंदर्भात बोलू शकतो. जो काही आजचा टॉपिक आहे, ही जी पत्रिका आहे ज्या जातकाची, या पत्रिकेमध्ये पहिल्या घरात, इकडे बघा, या पहिल्या घरात बुध आणि केतू बसलेला आहे. बुध आणि केतू. सेकंड हाऊसमध्ये गुरु आहे, ज्युपिटर आहे. ज्युपिटर म्हणजे जीव, ऑक्सिजन, स्वतः नेटिव्ह म्हणजे जे आपण पत्रिका बघतोय तो. थर्ड हाऊस मोकळा आहे. चौथ्या घरात मंगळ आहे, पाचव्या घरात शनी आहे, सहाव्या घरात सूर्य आहे, बरोबर सातव्या घरात राहू आहे, आठव्या घरात शुक्र आहे, नववं घर रिकाम आहे, दहावं रिकाम आहे, अकराव्यामध्ये चंद्र आहे आणि बारावं रिकाम आहे.
तर एकंदरीत आपण ह्या पत्रिकेमध्ये बघत असताना आजचा जो विषय आहे आपला तो व्यवसाय. आणि या पत्रिकेमध्ये इथं बुध आणि केतू आहे. बुधाचं कारकत्व काय आहे? बुध शिक्षण आहे, बुध वाणी आहे, बुध व्यवसाय आहे, बुध आपली त्वचा आहे, बुध आपली मान आहे, बुध आपले खांदा आहे, बुध आपला शेजारी आहे, लहान भाऊ आहे, लहान बहीण आहे. बुधाकडून आपण त्वचा बघतो, लहान बालक बघतो, कागद, लेखन आणि बागायत जमीन आपण बुधाकडून बघतो. बुधाचे अजून कारकत्व आहेत, पण बुधाची कारकत्व आपण आता इथं बघू. आपल्याला महत्वाची गोष्ट आहे आपला व्यवसाय, बुधाचं कारकत्व. बुधाच्या जोडीला कोण आहे? बुध या ग्रहाच्या जोडीला पहिल्या घरामध्ये केतू विराजमान झालेला आहे. केतू बुधाबरोबर आहे आणि केतूची डिग्री 18 आहे. तर केतूचं कारकत्व काय? तर राहूला आपण तोंड म्हणतो आणि केतूला जे काय धड आहे ते म्हणतो. तर काही लोक किंवा राहूला सापाचं तोंड म्हणतात, केतूला सापाची शेपटी म्हणतात. आपण केतूकडून आपली केस बघू शकतो, केस जे आपले हेअर असतात ते, डॉक्टर बघू शकतो, टेलर बघू शकतो, सलून बघू शकतो. केतू हा संन्यासी आहे, केतू हा पताका, झेंडा, अरुंद जागा, छोटी जागा जी असते ना ती जागा. केतू फकीर आहे, केतू साधू आहे, केतू लंगोट आहे, केतू कानून आहे, केतू मुक्ती आहे. केतू हा सूक्ष्म आहे, केतू विनाशक आहे, केतू हा पेन आहे, लेखणी आहे, केतू आजोबा आहे, केतू विदुर आहे. तर ही केतूची कारकत्व झाली. आपण आता या पत्रिकेतल्या पहिल्या घरामध्ये बुध आणि केतू बसलाय. बुध आणि केतूचं युती आहे, एका घरात आहे. तर हे काय करू शकतात? बुध हा व्यवसायाचा कारक आहे. बुध प्लस केतू बसलेला आहे. बुध हा व्यवसाय आहे, व्यवसाय. आता व्यवसाय केतू काय करतोय? केतूचं कारकत्व काय? तो संन्यास आहे, फकीर आहे, प्रत्येक गोष्ट तोडत असतो, कापत असतो, अशा काही गोष्टी असतात. बुध आणि केतू ज्यांच्या पत्रिकेत एकत्रित आहेत किंवा युतीत आहेत त्यांच्यासाठी खास करून तुम्ही तुमची पत्रिका ओपन करून बघा. तुमचा जो व्यवसाय असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल, तुमच्या नोकरी जिथं तुम्ही करत असाल ते ऑफिस असेल, तुमचं ऑफिस असेल किंवा तुमचं घर असेल, याच्यामध्ये काही बदल असतात, काही घटना असतात, काही गोष्टी असतात, काही ताळतंत्र असतात. जर आपण बुधाकडून व्यवसाय बघूयात. बुध केतू असणाऱ्या माणसाचा जर व्यवसाय असेल आणि तो छोट्या जागेत असेल, छोटी जागा, केतू छोटा आहे, बुध व्यवसाय आहे, छोट्या जागेत असणारा व्यवसाय सुंदररित्या सुरू असतो, चांगला चाललेला व्यवसाय आहे. कालांतरानं काय होतं, तो व्यवसायात भरभराट यायला सुरुवात होते आणि जो नेटिव्ह असतो, जो जातक असतो, त्याच्या तोंडाला पाणी सुटतं किंवा अभिलाषा सुटते भौतिक सुखाची किंवा भौतिक ज्या गरजा असतात त्या भागवण्यासाठी व्यवसायाचं विराटीकरण किंवा व्यवसाय मोठ्या पद्धतीनं करावा असं त्याच्या डोक्यात कल्पना येते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं प्रॉब्लेम होतो बुध केतू असणाऱ्या एकत्रित असणाऱ्या माणसाचा किंवा व्यक्तीच्या जीवनामध्ये. व्यवसाय त्यांनी मोठा करण्याचा प्रयत्न केला, कालांतरानं ती जागा ती सोडतात, व्यवसायासाठी ती जागा कमी कमी वाटते, दुकानात ऑफिसमध्ये ग्राहक येत असतं, कोणी बोलवावं लागत नाही. पण अशा जातकाने जर आपला व्यवसाय बदलून दुसऱ्या ठिकाणी नेला आणि मोठी जागा घेतली, कालांतरानं त्याचा व्यवसाय ठप्प झालेला असतो. त्याच्या पाठीमागं कारण आहे, त्याच्या पाठीमागं कारण आहे. बुध आपण व्यवसाय बघतोय, केतू काय करतोय, केतू काटछाट करतोय, केतू नॅरो आहे, छोटी जागा आहे. तुम्हाला छोट्या जागेत केतूच्या माध्यमातून तो व्यवसाय चांगला भरभराटीला आलेला होता, तो तुम्ही मोठा केला, विराट केला, राहू पद्धतीचा केला. मग केतू महाराज नाराज झाले. बघा हा, बारकाईने लक्ष द्या. केतू महाराज नाराज झाले आणि त्यांनी त्यांचं काम करायला सुरुवात केली. मग हळूहळू दुसऱ्या ठिकाणी गेलेला, स्थलांतरित झालेला जो तो व्यवसाय असतो, मोठ्या ठिकाणी गेलेला व्यवसाय असतो, तिथं ग्राहक कमी होतो, आर्थिक बोजा चालू होतो, चणचण चालू होते. त्या व्यक्तीची बुधाकडून आपण बुद्धी बघतो, जी आपली बुद्धी असते ती बुद्धी चालनाशी होते, तिला पण डिटॅचमेंट येते. व्यवसाय हा डबघायला आलेला असतो आणि कालांतराने अशा व्यक्तीला फार मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं. तेव्हा माझी महत्त्वाची विनंती आहे तुम्हाला, जर बुध आणि केतू एकत्रित असतील आणि तुमचा व्यवसाय छोट्या ठिकाणी असेल तर ती जागा मोठी करण्याऐवजी त्याच जागेत तिथंच आणखीन काही करता येते का हे तुम्ही बघू शकता. किंवा समोरून फ्रंट जो असतो तो नॅरो असावा, आतमध्ये मोठी जागा असावी, ते ठीक आहे, ती केतूसाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला शेजारी पाजारी तुम्ही बघितलं असेल की एखाद्या व्यक्तीचं चांगलं हॉटेल चालू आहे, मे बी त्यांनी ती जागा भाड्याने घेतली असेल, रेंटने घेतली असेल आणि त्याचा व्यवसाय खूप सुंदर चालू आहे. जागा ज्या मालकाची असती त्या मालकाला कालांतराने त्याच्या तोंडाला पाणी सुटतं. त्याला असं वाटतं की आपण व्यवसाय तिथं केला तर आपला व्यवसाय खूप छानरित्या चालेल आणि तो मालक त्या जोने व्यवसाय जिथं बसवलेला असतो त्या माणसाला, त्या व्यक्तीला तिथून घालवतो, उठवतो आणि स्वतःचा एक व्यवसाय तिथं स्थापन करतो. पण तो व्यवसाय चालतोच असं नाही. कितीतरी अशी उदाहरणं आहेत की त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा व्यवसाय छान चालत होता म्हणून मूळ मालकाने तो व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला आणि मूळ मालक व्यवसायातून बाद झाला. तर मला एवढंच म्हणायचं की बुध आणि केतू ज्यांच्या पत्रिकेत आहेत त्यांनी व्यवसाय करताना जर छोट्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल, उत्तम चालत असेल तर तुम्ही मोठी जागा घेण्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. दुसरी गोष्ट, केतू हा काटछाट करतो. बुध व्यवसाय, केतू काय करतोय? मग केतूची दुसरी कारकत्व आहे टेलर. अशी व्यक्ती टेलरचा व्यवसाय करू शकते, सलून, डॉक्टर, वकील, पताका, झेंडा आणि आध्यात्मिक पुस्तक भंडार अथवा आध्यात्मिक गोष्टीला लागणाऱ्या ज्या काही आध्यात्मिकसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा व्यवसाय करू शकतो आपण. हे व्यवसायाच्या बाबतीत बघितलं. दुसरी गोष्ट, बुध आणि केतू ज्यांच्या पत्रिकेत आहेत, समजा अशी व्यक्ती तिसऱ्या माळ्यावर राहत असेल किंवा एखाद्या बिल्डिंगमध्ये राहत असेल, चाळीत राहत असेल, तर त्याच्या आजूबाजूला ती व्यक्ती राहते, त्याच्या आजूबाजूला किंवा त्याचं दुकान असेल, त्याचं ऑफिस असेल, तिथं सलून, डॉक्टर, वकील अशी मंडळी राहत असावी किंवा अशा मंडळीचा व्यवसाय असावा. हे आपल्याला सहज प्रिडिक्शन करता येतं. अशा व्यक्तीचं घर हे कॉर्नरचं असावं, नॅरो असावं, नॅरो कॉर्नरला असावं आणि नॅरो असावं. हे आपण बुध आणि केतू एका ज्या ग्रहात बसलेले आहेत त्या घराविषयी किंवा त्या प्लॅनेटविषयी आपण बोलतोय. आता आपण पत्रिकेचं थोडक्यात विश्लेषण करूया. आपण व्यवसाय सोडून बाहेर जाणार नाहीये, तरीसुद्धा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हा ज्युपिटर आहे, गुरु आहे. गुरु हा ऑक्सिजनचा कारक आहे, गुरु हा आपला शिक्षक आहे, मोठी व्यक्ती आहे, किंवा गुरु हा आध्यात्मिक गोष्टी शिकवणारा गुरुच असतो तो. गुरु जे आहे सेकंड हाऊसमध्ये मंगळ, मंगळ हे शरीर आहे माणसाचं, म्हणजे कसं असतंय नेटिव्ह गुरु जीव, सूर्य आत्मा, मंगळ शरीर, अशा तीन गोष्टी एकत्रित आल्यानंतर जीवात्मा योग जो असतो अशा पद्धतीनं माणसाची निर्मिती झालेली असते. जीव, आत्मा आणि शरीर अशा प्रकारचे ते पार्ट असतात. आता या पत्रिकेमध्ये आपण पुढची गोष्ट बघूयात की युती कोणाकोणाची आहे, ट्रायंगलमध्ये कोण आहे, मोमेंटमध्ये कोण आहे, सपोर्ट कुठले ग्रह देत आहेत आणि हिस्ट्री कुठल्या घरांची कशी आहे. तर आपण ट्रायंगल बघूयात. 1, 5 आणि 9. ट्रायंगलमध्ये 1, 5 आणि 9. पहिल्या ह्याच्यात बसलेला आहे बुध, केतू, 5 मध्ये आहे शनी, 9 मध्ये रिकाम आहे, 9 मध्ये कोण नाही. आता शनीला नाडी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये शनी हा कर्मकारक आहे, शनी हा दंड देणार आहे, शनी हा न्यायाधीश आहे. शनी आपल्याकडून काम करून घेतो आणि आपली जी कुठलं काम किंवा कुठला व्यवसाय आपण करणार आहोत ते आपण शनीच्या माध्यमातून बघत असतो. शनीच्या आजूबाजूला किंवा जी काही नियम आहे त्या नियमामध्ये बसलेला जो प्लॅनेट असेल त्या प्लॅनेटला धरून आपण समोरच्या जातकाला सांगत असतो की तुम्ही हा व्यवसाय करू शकता किंवा तुम्हाला हा व्यवसाय लाभदायक आहे, तुम्हाला किती तुमचं कर्म करावं लागणार आहे, तुमच्याकडं कर्मधर्म संयोग आहे का, कुठल्या प्रकारची युती आहे, हे सगळे आपण गोष्टी शनीला बघून ठरवत असतो. तर आपण दोन दोन गोष्टीचा विचार करूया. केतू आणि शनी. केतूचं कारकत्व शनीला भारी पडत नाही, कारण शनी हा त्यांचा गुरु आहे, केतूचा आणि राहूचा. त्यामुळे राहूची आणि केतूची फार अशी दृष्टी किंवा प्रभाव शनीवरती होत नाही.
बुध आणि शनीचा आपण जर विचार केला व्यवसाय, शनी काय आहे? शनी कर्म आहे, आपलं कर्म. शनी काय आहे? दंड आहे. शनी काय आहे? न्याय आहे. शनी काय आहे? स्लो मुवमेंट आहे. स्लो मुवमेंटने चालणारा तो प्लॅनेट आहे. कारण आपल्या सौर्यमंडळ जी वरची सौर्यमंडल आहे त्याच्या शेवटचा जो प्लॅनेट आहे तो शनी आहे. त्यामुळे शनी हा धीमा चालत असतो, एकदम हळूवार चालत असतो. तर अशा जातकाला सतत कर्म करावं लागतं, कर्म करावं लागतं. कर्म म्हणजे काम करावं लागतं. कामातून त्याला त्या गोष्टी मिळत असतात. हा ट्रायंगलचा आपण विचार करत असताना हा व्यवसाय स्लोमध्ये चालणार, हळूवार चालणार. अशा जातकानं खूप शांतपणे एकसारखं आपलं कर्म करत राहिलं पाहिजे, हे इथं आपण प्रेडिक्शन करू शकतो. दुसरी गोष्ट, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, शनी हा पाचव्या घरात आहे. शनी पाचव्या घरात आहे. शनी काय आहे? कर्म आहे, जे आपण कर्म करतो तो. शनी दंड देतो, शनी न्याय. आता शनी बसलाय आपल्या पाचव्या घरात, तर काय होऊ शकतं? ज्यांच्या बी पत्रिकेमध्ये शनी पाचव्या घरात आहे त्यांनी आपली पत्रिका व्यवस्थित बघावी. अशा जातकाला पोटाचा त्रास असतो, पोटाच्या संदर्भातला विकार झालेला असतो, पोटाच्या संदर्भातला त्रास झालेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आता शनीचा उपाय सांगतो. ज्या जातकाच्या कुंडलीमध्ये शनीचा प्रभाव आहे किंवा शनी चालू आहे त्याच्या पाठीमागे, किंवा त्याचे कामधंदा व्यवस्थित चालत नाही, सगळे मुवमेंट स्लो आहेत, कर्म करत असतो तरी त्यातून आपल्याला उत्पत्ती होत नाही, म्हणावं असं ग्रोथ भेटत नाही, त्यासाठी ज्याच्या बी पाचव्या घरात शनी आहे त्याच्यासाठी मी एक उपाय सांगतो. हा सल्ला नाही, हा उपाय आहे. जरी तुम्हाला तो सोपा वाटला तरी करायला अवघड जातो, कारण जी ओरिजिनल रेमेडी आहे, जो ओरिजिनल उपाय आहे तो कधी होत नाही, आणि जो होत नाही तो खरा उपाय असतो, आणि जो पटापट होतो तो कदाचित चुकीचा उपाय असतो. असं मी तुम्हाला सांगतो. माझ्या अभ्यासावरून मी आजपर्यंतच्या ज्या पत्रिका बघितल्यात किंवा लोकांना Remedies दिल्यात किंवा मी माझ्या गुरूंच्याकडून जे काही शिकलेलो आहे त्याचा माझ्या पाठीशी जो अभ्यास आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला ते सगळं सांगतोय की शनीचा उपाय.
पाचव्या घरात ज्याचा शनी आहे त्याचं कामधंदा व्यवस्थित चालत नाही, ज्याचं कुठं नोकरीत व्यवस्थित धडबलं नाही, कुठलीही गोष्ट व्यवस्थित वेळेत होत नाही, कुठल्या गोष्टीचा ग्रोथ होत नाही, अशा लोकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. तो उपाय म्हणजे अशा व्यक्तींनी जेवताना लिक्विड म्हणजे जल, पाणी पिऊ नये, पाणी पिऊ नये. असे व्यक्ती बघा, दोन घास खाल्ले की दोन घोट पाणी पिते, किंवा ताक असू द्यात किंवा मीठ लिंबू वगैरे टाकून अशा काही गोष्टी लोक करत असतात. दोन घास खाल्ले की पाणी प्यायचं, दोन घास खाल्ले की पाणी प्यायचं, अजिबात पाणी प्यायचं नाही. जेवण झाल्यानंतर दोन घोट पाणी घ्या, निवांत बसा, थोडं चाला फिरा, नंतर येऊन पाणी प्या. जेवताना अजिबात पाणी पिऊ नका. हा उपाय आहे, हा सल्ला नाही, ते तुम्ही करून बघा. पुढच्या 5-6 महिन्यात, एका वर्षभरात तुमच्या कामात किती पद्धतीचा बदल होतोय, कसा ग्रोथ होतोय, तुम्हाला त्याचा व्यवस्थित अनुभव येईल. तर बुध, केतू आणि शनी. शनी हा स्लो मुवमेंट किंवा त्याला परिभ्रमण खूप लांब असल्यामुळे खूप लेट होत असते. अडीच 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 असा वर्ष तो 7.5 वर्षाचा आपण शनीचा फेरा बघितलेला आहे किंवा आतापर्यंत ऐकलेला आहे. शनीला सूर्याभोवती फिरायला, कारण शनी हा सूर्यापासून शेवटचा प्लॅनेट आहे, खूप वेळ लागतो आणि तो एक छायाग्रह आहे. शनी एक छायाग्रह आहे. शनीची वक्रदृष्टी ज्याच्यावर पडते त्याच्यावरती बोज निर्माण होतो किंवा त्याचं कुठलं काम व्यवस्थित चालत नाही, प्रत्येक गोष्टीत अडचण येते. आतापर्यंत आपण ऐकलं असेल. तेव्हा शनी महाराजाला गेल्यानंतर शनी महाराजाच्या मूर्तीसमोर किंवा शनी महाराजाची एखादी शिळा असेल त्याच्यासमोर उभं न राहता शनीच्या बाजूला उभं राहून त्याचं दर्शन घ्यायचं असतं. तो भाग वेगळा आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस ज्याच्या प्लॅनेट जो आपल्या पत्रिकेमध्ये काम करत नाही किंवा त्याच्यामुळं आपल्याला काही गोष्टीत अडथळा येतो, याचे मी सगळे उपाय तुम्हाला सांगणार आहेच. शनी, केतू आणि बुध, बुध केतू शनी या ग्रहाविषयी आपण जाणून घेत होतो. तर आता आपण ट्रँगल बघितला, युती बघितली, मोमेंटमध्ये कुठले कुठले ग्रह आहेत? इथं गुरु आहे, सूर्य आहे आणि दहाव्यामध्ये कोण नाही. हा जातक आहे गुरु. आता बुध आणि केतू याचा विचार करताना त्याच्या सेकंड हाऊसमध्ये, सिक्स हाऊसमध्ये आणि 10th हाऊसमध्ये कुठले कुठले ग्रह आहेत ते मोमेंटमध्ये आहेत. त्याच्या गुरु आहे आणि शुक्र आहे, म्हणजे हा जातक मुवमेंट करतोय, फिरतोय, परिभ्रमणा करतोय.
सूर्याकडून आपण वडील बघतो किंवा मुलगा बघतो. हे दोन ग्रह मोमेंटमध्ये आहेत. सपोर्टला कोण कोण आहे? सपोर्टला आहे 3 मध्ये कोण नाही, 7 मध्ये राहू आहे, 11 मध्ये चंद्र आहे. राहू आणि चंद्र हे सपोर्टेड ग्रह आहेत, कारण बुध आणि केतू, केतूच्या बरोबर 7व्या घरात राहू असतो, त्यांची कधी नजरानजर होत नाही, दृष्ट एकमेकावरती पडत नाही, तरी सुद्धा त्यांचं कर्म काम एकसारखं असतं. राहू हा विराट असतो. राहूला बऱ्याच काही गोष्टी माहिती असतात, त्याला आकलन क्षमता असते, त्याच्याकडे विचार करण्याची वेगळी क्षमता असते. राहूचं कारकत्व मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. आकस्मिकपणा आहे, अचानक एखादी गोष्ट घडवणं, आकस्मिकपणा करणं, भ्रम आहे, संक्रमण आहे, कपट आहे, जे काही बोलण्यात पटा येत असतो, इकडचं तिकडं तिकडचं इकडं, किंवा बोलण्यात जी चलाकी असते ती राहूच्या कडे असते. तर राहूचं आपण आता सध्या एवढंच बघूयात. चंद्र आणि राहू सपोर्टेड ग्रह आहेत, म्हणजे कुठल्या कशा प्रकारे सपोर्ट करणार आहे. चंद्राकडून आपण आई बघतो, चंद्र म्हणजे मोमेंट आहे, चंद्र म्हणजे बदलाव आहे. चंद्राकडून आपण पाणी बघतो. तर बुध, केतू, चंद्र हे सपोर्टेड समजा आहेत. तर व्यवसायामध्ये चंद्र चढ उतार करतो. चंद्र हा मोमेंट आहे, बदलाव आहे, चढ उतार आहे, इमोशन्स आहे. तर व्यवसाय अशा जातकाचा चढ उताराचा आपल्याला दिसतोय. सोबत केतू महाराज बसलेले आहेत. सपोर्टेड विचार केला तर आई या जातकाच्या व्यवसायाला किंवा जातकाच्या प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करत असते असं आपण म्हणू शकतो. आणि हिस्ट्रीमध्ये कोण कोण बसलेलं आहे? 4, 8, 12 मध्ये मंगळ आहे, शुक्र आहे आणि 12वं रिकाम आहे. मंगळ म्हणजे शरीर, देह, रक्त, सैनिक, पोलीस, साहसी काम करणारा, वर्दीतलं काम करणारा असं आपण मंगळाकडे बघतो. शुक्र म्हणजे व्हीनस म्हणजे गाडी, बंगला, पैसा आणि पत्नी. तर 4, 8 आणि 12 मध्ये हे बसलेले आहेत. तर या जातकाच्या आपण विचार केला या पत्रिकेमध्ये ते हिस्ट्रीमध्ये बसलेले आहेत. तर मी तुम्हाला बुध आणि केतू की कशा प्रकारचा व्यवसाय असावा पुन्हा एकदा तुम्हाला मी रिपीट करतो की बुध आणि केतू असे ज्यांच्या पत्रिकेत बसले आहेत आणि त्यांचा व्यवसाय छोट्या ठिकाणी आहे, किंवा ती जागा नॅरो आहे, पुढून अरुंद आहे, आतमध्ये मोठी आहे, ती जागा तशीच ठेवा. त्या जागेतच तुम्हाला जे काही करायचं आहे, व्यवसायात वाढ करायची, आतमध्ये जे काही मटेरियल असेल किंवा तुमचं ऑफिस असेल सजवायचं असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल ते तुम्ही त्या तशा पद्धतीने करा. तुम्ही विराट किंवा मोठं करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही फसाल. बाकीच्या गोष्टी पत्रिकेतल्या बघून तेही सांगितलं जातं की करणं योग्य आहे की अयोग्य आहे. मी आत्ता फक्त या दोन प्लॅनेटविषयी तुमच्याशी बोलतोय. अख्खी पत्रिका आपण इथं त्याचं विश्लेषण करत नाही, या दोन प्लॅनेटविषयी आपण बोलतोय. तुमच्या पत्रिकेमध्ये जर दोनही ग्रह एकत्रित असतील आणि तुमचं ऑफिस असेल तर तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाचा उपाय सांगतो की तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये पताका लावा, झेंडा लावा आणि जिथं जिथं झेंडा लावला जातो तशा तशा पद्धतीनं केतू महाराज प्रसन्न होतात आणि तुमच्या कामात व्यवस्थितपणा येतो आणि तुमच्या कीर्तीचा झेंडा सगळीकडे लागतो. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. शिक्षणाविषयी आपण बघत असतो, बुधाकडून आपलं शिक्षण असतं, आपली वाणी असते. तर शिक्षण आपलं कशा प्रकारचं असावं, शिक्षण आपण कुठलं घ्यावं, त्याने आपल्याला आपल्या जीवनात काय फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण पत्रिका बघितल्यानंतर सांगत असतो. तेव्हा तुम्हाला अशा प्रकारची गरज भासल्यास किंवा तुमच्या शेजारी असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमची मित्रमंडळी असेल, ज्या ज्या लोकांना या धावपळीच्या युगात भौतिक सुखाची खूप रेलचेल झाली, पण माणूस माणसाचं मानसिक स्वास्थ्य हरवून बसलेला आहे, दिशाहीन झालेला आहे आणि दिशाहीन करणारे प्लॅनेट त्याच्या पत्रिकेत बसलेले आहेत. स्पर्धेचं युग आहे, स्पर्धेच्या युगात नवीन काय करायचं, नवीन काय करायचं हा मेंदूत त्याचा भ्रम निर्माण होतो. भ्रम करणारे काही जे प्लॅनेट असतात, हा भ्रम करणारा जो आहे राहू, बरोबर बुद्धीच्या समोर सातव्या ह्याच्यात बसलेला आहे. केतू त्याच्या, केतू महाराज बाजूलाच बसलेत. भ्रमिष्ट होते अशी व्यक्ती, काय करायचं काय नाही करायचं म्हणून ते बदलाव करायला जातात आणि तिथं फसतात. तुम्ही तुमची पत्रिका बघून तुमच्या जीवनाला सरळ मार्ग मिळावा, छानशी नोकरी असावी, व्यवसाय कशा प्रकारचा असावा, हे सगळं बघण्यासाठी तुम्ही मी जो खाली स्क्रीनवर नंबर दिलाय त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, तुमची वेळ मागून घेऊ शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि तुमच्यासह तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या शेजाऱ्यांना, मित्रांना तुम्ही शेअर करू शकता, सांगू शकता. एकमेका सहाय्य करू. अशा पद्धतीनं आपण सगळे मराठी माणसं मराठी उद्योजक घडावेत, मराठी मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, योग्य त्या बाजूला योग्य त्या दिशेनं त्याचं शिक्षणाची वाटचाल व्हावी. कारण आपण शिक्षण बघत असतो जातकाचं की त्यानं पोलीस झाला पाहिजे, तो इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, त्यानं कुठला व्यवसाय केला पाहिजे, कुठल्या व्यवसायात उतरलं पाहिजे, देशात राहिलं पाहिजे, परदेशात राहिलं पाहिजे, घरापासून किती दूर गेलं पाहिजे, घराच्या जवळ असून कुठला व्यवसाय केला पाहिजे किंवा कुठली नोकरी केली पाहिजे, हे सगळं आपण पत्रिका बघून त्या पत्रिकेचं विश्लेषण करत असतो आणि तशा तशा पद्धतीचे उपाय आपण लोकांना देत असतो. तेव्हा स्क्रीनवर जरी खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करून आमची वेळ घेऊ शकता आणि व्हॉट्सअप नंबर आहे तो व्हॉट्सअप करून तुम्ही तुमची जी जन्मतारीख आहे, जन्मवेळ आहे ती अगोदर देऊ शकता पत्रिका बनवण्यासाठी. आणि ज्यांची पत्रिका तयार असेल त्यांनी ती पत्रिका घेऊन यावी, त्याच्यावरती आपण अभ्यास करून प्रिडिक्शन करतो, त्याच्यावरती आपण उपाय सुचवत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फोनवर फक्त वेळ म्हणजे अपॉइंटमेंट घेतली जाईल, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार नाही किंवा इतरत्र कुठलीही चर्चा केली जाणार नाही. तेव्हा आज आपण बुध आणि केतू या विषयावर बघितलं, शनी महाराजांच्या विषयी बघितलं. मी जे काही तुम्हाला दोन उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्ही करून बघा, त्याचा लाभ तुम्हाला होईल. आणि हा व्हिडिओ आपल्या लोकांच्यापर्यंत पोचावा आणि लोकांना त्याचा फायदा व्हावा एवढीच माफक अपेक्षा करतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल त्याबद्दल तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.